लाडक्या बहिणींची पडताळणी संपलेली आहे. आजपासून 12 बँकांच्या खात्यात 8वा हप्ता जमा होणार. महिला झाल्या प्रचंड खुश, पण पडताळणीतून 5 ते 10 लाख 15 लाख बहिणी बाहेर गेल्यामुळे विरोधकांनी सरकारवर केली टीका. जर योजना बंद करायची तर महिलांची मते मागे द्या.
आतापर्यंत 5 लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे. ही बातमी आता ऑनलाईन वाचली मी. मग त्यांना दिलेले पैसे तुम्ही घेणार परत असाल आणि यापुढे जर का लाभ देणार नसाल तर त्यांनी दिलेली मतं सुद्धा तुम्ही तुमच्या पक्षाच्या मतदार यादीतनं किंवा मतदान संख्येतनं वगळणार आहात का?
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सरकारवर टीका केली की योजना बंद जर करणार असाल तर महिलांनी दिलेले मते देखील मागे द्या. पण याला प्रत्युत्तर देत लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ हे म्हणाले, विरोधकांच्या पोटात गोळा येतोय, पण आम्ही ही योजना कधीच बंद करणार नाही, वर्षानुवर्ष योजना सुरू राहणार.
सांगताना आनंद वाटतो, पहिल्या झटक्यामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे पैसे जाणार. एकही बहीण वंचित राहू देणार नाही. सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्ष जाणार. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना, ही योजना कोणीच बंद करू शकत नाही, कोणीच बंद करू शकत नाही.
विरोधकांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. फडणवीस साहेबांनी जो हप्ता आहे तो सुरू केलेला आहे. 8 दिवसापासून राज्यात सुरू असणारी पडताळणी पूर्ण झालेली आहे. किती बहिणी पात्र झाल्या, किती अपात्र झाल्या, तुमचं नाव अपात्र बहिणीच्या यादीत आहे का, हे आता तुम्हाला चेक करून घ्यावं लागेल. फेब्रुवारीचा हप्ता 1500 रुपये मिळणार आहे, पण जर 2100 रुपये जर तुम्हाला हप्ता मिळवायचा असेल तर 2 कागदपत्र आवश्यक आहे. 2 कागदपत्र आणि एक रेशन कार्ड जर तुम्ही जमा केलं तर तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता मिळणार आहे.
लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे.
आता ही कोणती 2 कागदपत्र आहेत जी प्रत्येक माता भगिनींनी जर दिली तर हा हप्ता 2100 मिळेल. फेब्रुवारीच्या हप्त्याचं वाटप 4 टप्प्यामध्ये करण्यात येणार आहे, ज्यामध्ये जर तुमचं या 12 बँकेत खातं असेल तर अर्जंट तातडीनं तुम्हाला सर्वात आधी पैसे येतील. पोस्टाचं जर तुमचं खातं असेल तर हा व्हिडिओ मध्ये सोडू नका, कारण की पोस्ट खात्यात फेब्रुवारीमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. पोस्टाच्या खात्यात पैसे येण्यासाठी तुम्हाला हे काम अर्जंट करावं लागेल. पोस्टामध्ये महिलांची गर्दी ही त्या ठिकाणी झालेली तुम्ही बघू शकता. पडताळणी झाल्यानंतर फेब्रुवारीची नवी यादी तयार झाली, त्या यादीत तुमचं नाव आहे की नाही हे आता तुम्ही लगेच पाहून घ्या. तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात हे आता कशावरनं ठरणार आहे, ज्यासाठीचे निकष कोणते आहेत हे समजून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका.
लाडकी बहीण योजनेची फेरपडताळणी होणार आहे का? अनेक महिलांना वाटते की आमच्या पैसे बंद होतील.
मी याआधी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या कडून माध्यमातून या संदर्भामध्ये आम्ही माहिती दिलेली आहे की आम्ही 5 बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे 4 चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी 2 वेळा अर्ज दाखल केले होते किंवा 2-3 वेळा अर्ज दाखल केले होते, अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका
मागच्या महिन्यात जानेवारीमध्येही भरपूर महिलांना हप्ता मिळाला नाही, त्यांनी हे नियम समजून घेतले नाही. काहींना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, त्यांचे नियम समजून घेतले नाही आणि काही महिलांनी नियम समजून घेतले, ज्यामुळे त्यांना जुलैपासून तर फेब्रुवारीपर्यंत जे सगळे पैसे येणार आहे. 6 लाख बहिणी काल पूर्ण नवीन पद्धतीने ॲड करण्यात आलेले आहे, ज्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. तुमचा जर प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, बाकीच्या महिलांना पैसे येतील, तुमच्या शेजारणीला येतील, तुमच्या बहिणीला येतील, तुमच्या काकूला येतील, पण तुम्हाला पैसे येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, पुन्हा रडत बसू नका, कारण की पोस्ट ऑफिसचा एक थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. सोबत 2 अशा बँका आहेत त्यांचाही प्रॉब्लेम आहे आणि 2 कागदपत्रांची गरज आता तुम्हाला लागणार आहे. कोणते 2 कागदपत्र तुमच्याकडून मागवले जातील जे तुम्हाला दिल्याशिवाय पैसे मिळणार नाही. 2100 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आहे, सोबत गॅसचा हप्ता जो आहे, गॅस सिलेंडरच्या हप्त्याविषयी देखील मोठी अपडेट समोर आली आहे. ती काय अपडेट आहे, कारण की जर ते पैसे मिळाले तर तुम्हाला तब्बल 2330 रुपये मिळू शकतात. मागच्या महिन्यात काही महिलांना 2330 रुपये मिळालेले आहे, तुम्हाला मिळाले की नाही? जर मिळाले नसतील तर हा व्हिडिओमध्ये सोडू नका, कारण की हप्ता हा वाढवून मिळणार आहे. विरोधकांनी केली टीका, त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यानंतर आदिती तटकरे मॅडम ह्या देखील म्हणाल्या की सगळ्या बातम्या खोट्या आहेत, माता भगिनींनी अफवावर विश्वास ठेवू नये. लाडक्या बहिणींसाठी फेब्रुवारीचा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल तर या 12 बँकेमध्ये खातं असणं आता गरजेचं असणार आहे. या 12 बँकेत सगळ्यात आधी पैसे येतात. पोस्टाचं खातं असेल तर एक छोटासा प्रॉब्लेम आहे, तो तुम्ही क्लिअर करून घ्यायचा आहे तर आणि तरच तुम्हाला पैसे येतील, अन्यथा येणार नाही. सोबत स्टेट बँक असेल, HDFC असेल, बँक ऑफ बडोदा असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, तर यांचे थोडे थोडे प्रॉब्लेम आहे. तर ते नेमकं काय प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला करून आपण दाखवणार आहोत. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काल 6 लाख बहिणींचा एक प्रॉब्लेम झाला होता. काय प्रॉब्लेम झाला होता, खरी तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी देखील आता आलेली आहे. कालपर्यंत काय होतं पहा, तुम्ही कधी फॉर्म भरला कमेंट करा एकदा. ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला आणि ज्यांना अजूनही पैसे आले नाही किंवा 1-2 हप्त्यांचे पैसे राहिले नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. काल 6 लाख बहिणींचं आधार लिंकिंगचा मोठा प्रॉब्लेम झाला होता. आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम झाला होता, सरकारने तो प्रॉब्लेम क्लिअर करून दिला. आता त्या महिलांना पैसे येतील. आता राहिला प्रश्न कोणत्या 12 बँकेत पैसे येणार आहे आणि 4 टप्पे कसे आहेत, कोणते जिल्हे पहिल्या दिवशी असतील, कोणते जिल्हे दुसऱ्या दिवशी, कोणते तिसऱ्या दिवशी, तर जिल्ह्यांची यादी देखील समोर आली आहे. पात्र अपात्रचे निकष देखील तुमच्यासाठी आता व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. आता 12 बँका ज्या असणार आहेत, आता लक्षपूर्वक ऐका, 12 बँका. आता 12 बँका कुठल्या?
यामध्ये सगळ्यात मोठी आणि सगळ्यात आवडती बँक आहे पहा लोकांची स्टेट बँक ऑफ इंडिया. सरकारी योजनांच्या पैशांसाठी सगळ्यात जास्त आवडती बँक असते State Bank of India. State Bank of इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल तर सर्वात लवकर हे पैसे त्या ठिकाणी येत असतात. याचा मेसेज जर तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी सांगणार आहे, कारण की पोस्ट ऑफिस, लक्षपूर्वक ऐका, पोस्ट ऑफिसचा एक छोटासा प्रॉब्लेम आहे, तो क्लिअर केल्याशिवाय पैसे येणार नाही. पुढची बँक आहे पहा Bank of Maharashtra. Bank of Maharashtra महाराष्ट्राची बँक, तर या बँकेमध्ये देखील महाराष्ट्र राज्याच्या योजनांसाठी या बँकेला सगळ्यात आधी प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे दोन क्रमांकाला तुम्हाला सगळ्यात लवकरात लवकर पैसे येतील ते बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये येतील. त्यानंतर पुढची बँक आहे bank of India. Bank of India आणि इंडियन बँक या दोन्ही बँकामध्ये कन्फ्युजन होतं, पण बँक ऑफ इंडिया BOI, तर ही बँक देखील खेडोपाडी याच्या संस्था असल्यामुळे या बँकांमध्ये देखील खातं उघडलं असेल तर सगळ्यात लवकर पैसे येतील. कमेंट करा तुमचं कोणत्या बँकेत खाते. पुढची बँक आहे Punjab National Bank, PNB. Punjab National Bank ही देखील बँक आहे. महाराष्ट्रातील तालुक्यांच्या जागेवर असतील किंवा थोड्याशा सिटीमध्ये यांची संख्या जास्त आहे, खेडोपाडी याची संख्या कमी असल्यामुळे कदाचित या बँकेमध्ये हप्ता थोडासा लेट पाहायला मिळू शकतो. त्यानंतर पुढची बँक जिच्यात सर्वात लवकर हप्ता येईल ती म्हणजे Union Bank of India. Union Bank of India ही देखील प्रचलित आणि सर्वाधिक शाखा असणारी बँक असल्यामुळे हिच्यामध्ये देखील सगळ्यात लवकर हप्ता आपल्याला पाहायला मिळू शकतो. पुढची बँक आहे कॅनरा बँक. कॅनरा बँक ही जी आहे हिला कॅनडा बँक देखील म्हणतात, पण ही कॅनरा बँक आहे, तर कॅनरा बँकमध्ये देखील आपल्याला सर्वात लवकर हप्ता पाहायला मिळतो. पुढची बँक आहे पहा सगळ्यात जलद हप्ता येणारी ती म्हणजे Central Bank of India. Central Bank of इंडियामध्ये तुमचं जर खातं असेल तर नक्की कमेंट करा, कारण की सेंट्रल बँकेमध्ये भरपूर महिलांचे खाते होते आणि त्यांना कधी आजपर्यंत प्रॉब्लेम आला नाही. त्यानंतर आहे इंडियन बँक. इंडियन बँकेमध्ये एक त्या ठिकाणी खूप लवकर हप्ता येतो. त्यानंतर युको बँक आणि पंजाब अँड सिंध बँक. तर या 12 बँका आहेत, तर या नॅशनलाइज बँक आहेत, राष्ट्रीयकृत बँक आहेत किंवा पब्लिक सेक्टर बँक आहेत. तर या बँकांमध्ये सरकारची भागीदारी भरपूर आहे, त्यामुळे या बँकेत कुठल्याही प्रकारचा फ्रॉड होत नाही आणि मोठी लोकसंख्येचे खाते याच्यामध्ये असल्यामुळे खूप लवकर याच्यात पैसे येतात. या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँका देखील आहेत, जसं HDFC आहे, त्यानंतर ICICI आहे, ॲक्सिस बँक आहे. तर या प्रायव्हेट बँकामध्ये देखील खाते हप्ते लवकरात लवकर येत असतात. तर कुठली अडचण टेन्शन घेण्याची गरज नाही. कोणत्या बँकेत खातं असेल तर तुम्हाला हप्ता येणार, फक्त कोणत्या बँकेत हप्ता येणार नाही. तर अशा महिला आहेत की ज्यांनी पतसंस्थेत खातं खोललंय, पतसंस्थेमध्ये ज्या माता भगिनींनी खातं खोललंय, पतसंस्था असतील आणि ज्यांचा IFSC code शेजारील दुसऱ्या कुठल्या तरी नॅशनलाइज बँकेचा असेल, उदाहरणार्थ काही मल्टीपर्पज सोसायटी असतील, मल्टीपर्पज सोसायटीचं नाव काहीतरी आणि IFSC code त्यांनी घेतला ICICI बँकेचा किंवा घेतला युनियन बँकेचा किंवा घेतला HDFC बँकेचा, तर अशा प्रकारच्या बँकेमध्ये जर खातं असेल तर तातडीनं ते खातं तिथून काढा आणि ते चांगल्या बँकेमध्ये, ज्या 12 बँका आहेत नॅशनलाइज त्यांच्यात उघडा किंवा पोस्ट ऑफिसमध्ये. आता पोस्ट ऑफिसमध्ये एक छोटासा प्रॉब्लेम नेहमी येत असतो. पोस्ट ऑफिसची अडचण काहीच नाही, पोस्ट ऑफिस जे आहे ते सगळ्यात चांगलं आहे, सगळ्यात जलद आहे. पोस्ट ऑफिसची अजून एक खासियत अशी आहे, आता ज्या माता भगिनींचं पोस्टात खातं नाही त्यांनी कमेंट करा, कारण की त्याचे फायदे तुम्हाला एका मिनिटात सांगतो, लगेच कोणत्या 10 जिल्ह्यात पैसे येणार आहेत तेही तुम्हाला पुढे सांगतो. की काय होतंय की पोस्ट ऑफिसात खातं जर तुम्ही उघडलं कोणत्याही स्थितीत तर त्याच्यामध्ये एक फायदा असा होतो की तुमचं आधार लिंकिंग सातोसात होऊन जातं. म्हणजे ज्या मिनिटाला तुम्ही बँकेत खातं खोलता त्याच मिनिटाला तुमचं आधार लिंकिंग होऊन जातं, म्हणजे तुम्हाला वेगळं आधार लिंकिंग करण्याची गरज नसते. नाहीतर बऱ्याच वेळा बँकेत खातं खोला मग आधार लिंकिंग वेगळी करा, तर तसं पोस्टात करायची गरज नाही. IPPB India post payment बँकचं खातं उघडलं तर एक छोटंसं कार्डसारखं, ATM कार्डसारखं तुम्हाला एक छोटं, तेच त्याचं पासबुक असतं, तेच त्याचं सगळं, तर एक छोटंसं कार्ड तुम्हाला मिळतं. ते कार्ड म्हणजेच तुमचं पासबुक आहे आणि त्यानुसार तुमचं आधार लिंकिंग काही तासात होऊन जातं. तुम्हाला इकडे बँक बदलण्याची देखील गरज नाही, तुमचं आधार लिंक जे आहे आपोआप सेटअप होऊन जाईल आणि तुमच्या खात्यात पैसे येईल. फक्त जे पोस्ट ऑफिस आहे त्यावर जो आहे बऱ्याच वेळा बॅलन्स येत नाही किंवा बऱ्याच वेळा मेसेज येत नाही, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे लक्षपूर्वक ऐका. तर तुम्हाला एक नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करायचा आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमचा बॅलन्स जाणून घेऊ शकता. तो नंबर आहे 8424046556. नंबर पुन्हा एकदा 8424046556 हा जो नंबर आहे, या नंबरवर तुमचं जर इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं खातं असेल तर त्यावरनं कॉल करायचा आणि तुमचा जो बॅलन्स आहे तो येऊन जाईल. आणि बऱ्याच वेळा काय होतं की एक हप्ता आला, 2 आले, 3 आले, 4 आले, नेमकं किती हप्ते आले तर हे जर कळायचं असेल तर आपल्याला मिनी स्टेटमेंट म्हणजे स्टेटमेंट मागावं लागतं की कशा कशा पद्धतीनं पैसे आले आणि कसे कसे खर्च झाले, त्याला मिनी स्टेटमेंट म्हणतो. तर ते स्टेटमेंट मिळवण्यासाठी दुसरा नंबर आहे 8424026886. नंबर पुन्हा एकदा 8424026886. तर या नंबरला कॉल करून तुम्ही मिनी स्टेटमेंट त्या ठिकाणी मिळू शकता. आता तुमचं कोणत्याही बँकेत खातं असेल तरी पैसे येणार आहे, पण मल्टीपर्पज सोसायटी असतील, पतसंस्था असतील किंवा अशा काही बँक आहेत की ज्यांचा स्वतःचा IFSC code नाही, तर अशा बँकामधून कृपया ते खातं काढून IPPB India post payment बँकमध्ये करून टाका. पोस्टामध्ये बऱ्याच वेळा गर्दी असते, ते व्यवस्थित विचारून त्या ठिकाणी करून टाका. आणि पोस्टाचे पैसे तुम्ही बाहेरून देखील काढू शकता. आधार नंबर जर तुमचा हे असेल तर तुम्ही बोटाचा ठसा देऊन ई सेवा केंद्रातून म्हणा किंवा जे मनी स्मॉल ATM services आहे तिथूनही पैसे तुम्ही काढू शकता. तर अशाच पद्धतीनं तुम्ही जे आहे अशा पद्धतीने हे पैसे हे करायचे आहेत. तर अशाच पद्धतीने आता जो 8व्या हप्त्यासाठी जे जे निकष होते ते निकष असणार आहे. मग चारचाकी वाहन असेल, 2.5 लाख रुपयाचं उत्पन्न असेल, सरकारी नोकरदार नसावा, त्यानंतर आयकरदाता कुणी नसावा, हे निकष असणारच आहे. या निकषानुसारच आता पडताळणी होणार आहे आणि पडताळणीसाठी अंगणवाडी सेविका देखील चारचाकीसाठी घरी येणार आहे आणि आयकर विभागातून तुमचं उत्पन्नही चेक होणार आहे. रेशन कार्ड जर तुमचं पिवळं केशरी असेल तर मग बाकी जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही, पण पांढरं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा नक्की काढावा लागेल, त्यामुळे तो नक्की काढून घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुठलाही डाऊट असेल तर कमेंट करत चला, आम्ही नक्की त्यावर उत्तर देतो. धन्यवाद.